आता बरेचशी ह्या तर रणांगणात माणसं उतरलीत. बक्कळ पैसा आहे, ह्याच्या अगोदर कुठे गेलते कामं करायला? बक्कळ पैसा आहे त्यांच्याकडे. आमच्याकडे काय पैशाची पॉवर नाही किंवा काय नाही. आम्ही सर्वसामान्य जनतेचा प्रश्न घेऊन मैदानात उतरतो.
चल की ब म्हणजे कसं आहे, सगळे सगळी नेत्यांचीच मुलं अशी पुढं आली पिढी, पण सामान्यातला नेता कोण नाही. मग लोकांची जी इच्छा आहे की डॉक्टर साहेबांनी पुढं येऊन नेतृत्व करावं.
नेत्यांची अ, अतिशय चांगली इच्छा आहे. प्रतिकार बी त्यांचा चांगला आहे की बाबा तुम्ही जनतेशी थेट संपर्क ठेवा, शंभर टक्के तुम्हाला लढण्यासाठी आम्ही बळ देऊ, असं नेत्यांची सुद्धा इच्छा आहे. आणि
सामान्य मा- माणसांनी, सगळ्या शेतकऱ्यांनी आणि आम्ही मिळून ठरवलं की आम्ही त्यांना उभा करणार, शंभर टक्के निवडून आणणार आणि आमचा विजय हा निश्चित आहे.
ह्या पुढचा विजय आमचा निश्चित आहे. त्यामुळं आम्ही कुठलाही आमच्या मनात शंकेचा प्रश्न नाही. साहेबांचं काम अतिशय चांगलं आहे, थेट जनतेशी संपर्क आहे.
सर्वसामान्य शेतकऱ्याचं, जनतेचं सुद्धा मत आहे आणि वीस वर्ष अखंड या तेरा गावात सेवा दिली त्यांनी, पशुसेवा, आणि आम्ही त्यांच्या मार्फत तिथे सेवा पोहोचवतोय.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर वाखरी गटात त्या ठिकाणी एक अ, पशुवैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर असतील, यांनी त्या ठिकाणी अ, शशिकांत अ, नाकटिळक डॉक्टर यांच्या माध्यमातून त्यांच्या घरात एक उमेदवारी दे- द्यायचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर ही चर्चा अगदी मोठमोठ्या नेत्यांपर्यंत गेलेली आहे. कशी चर्चा गेली, कारण या डॉक्टरांचा संबंध थेट शेतकऱ्यांच्या घरापर्यंत जातोय आणि खरं तर एका कुटुंबामध्ये पाच ते दहा लोक आहेत आणि तसा जर आकडा काढायला गेला तर ह्या डॉक्टर लोकांची टीम रोज त्या लोकांच्या घरी जाते आणि मोठा दांडगा संपर्क असणारी ही डॉक्टर टीम आहे. आणि शशिकांत नाकटिळक डॉक्टरांना एक मोठा पाठबळ देताना ही टीम आपल्याला नेमकं या टीमचं म्हणणं काय आहे, कशासाठी एवढा आग्रह केला आणि त्यांना त्या ठिकाणी वाखरी गटातून उभं करण्याचा हट्ट करतायत, काय सांगाल? डॉक्टरांना आज तुम्ही एक कार्यक्रम घेतला आणि डॉक्टरांना अं, गावोगावी जाताय, मिटिंगा घेताय आणि त्यांना एक वेगळं सांगताय की तुम्ही जिल्हा परिषद गट लढवलाच पाहिजे, त्या संदर्भात.
आता जवळजवळ या तेरा गावामध्ये अ, आमचे गुरु आहेत नाकटिळक डॉक्टर, म्हणजे यांच्या जवळजवळ काम करणारी आमची टीम पन्नास जणांची टीम आहे. या टीम मार्फत आम्ही शेतकऱ्यांचं जी काय अडीअडचणी द्या ती घराच्या त्यांच्या दारापर्यंत जाऊन जी काय अडचणी येते ती जाणून घेतोय. त्या अडचणी सोडवण्यासाठी नेत्यांकडे फोन करावा लागते, वारंवार मागणी करावी लागते. त्यासाठी आपला हक्काचा माणूस कोणतरी तिथं प- म्हणजे सत्तेत असला पाहिजे किंवा सिस्टममध्ये असला पाहिजे. आपण घरी बसून अ, कुठलीही कामं होत नाहीत, त्यासाठी सिस्टममध्ये जावं लागते. सिस्टममध्ये जाण्यासाठी आमचा माणूस तिथपर्यंत असावा असं आमच्या टीमचं व आमच्या सर्व सर्वसामान्य शेतकऱ्याचं, जनतेचं सुद्धा मत आहे. आणि वीस वर्ष अखंड या तेरा गावात सेवा दिली त्यांनी, पशुसेवा, आणि आम्ही त्यांच्या मार्फत तिथे सेवा पोहोचवतोय. जी काय शेतकऱ्याच्या अडचणी येते ती घरापर्यंत तिथे गेल्यानंतर व्यथा त्यांच्या समजून घेतल्यानंतर ती सोडवण्यासाठी कोणतर आपला माणूस हवा, त्यासाठी आम्ही नागटिळक डॉक्टरांना संमती दिली आणि तुम्ही उभा राहावं लागते. त्यांचं मत नसताना आम्ही सर्वसामान्य मा- माणसांनी, सगळ्या शेतकऱ्यांनी आणि आम्ही मिळून ठरवलं की आम्ही त्यांना उभा करणार, शंभर टक्के निवडून आणणार आणि आमचा विजय हा निश्चित आहे. शंभर टक्के त्यांना उमेदवारी मिळणार, फिक्स आहे आणि निवडून येणार.
खरं तर मगाशीच मी प्रश्न विचारला की तुम्ही डॉक्टरांनी एकी केली, आता तुम्ही घरोघरी जाताय, मग तुमचं रोज कॉल कमीत कमी दहा पंधरा कॉल होत आहेत, त्या प- त्या लोकांपाशी जाताय, कमीत कमी त्यांना मुदाम तर म्हणताय की आम्ही धावपळीत आहे, निवडणुका लागल्या, त्या डॉक्टरला उभा केलंय. शेतकऱ्यांचं म्हणणं काय येतं यार, कशात पड पड पडताय असायला, असं काय?
शेतकऱ्यांचं असं मत आहे की जी काय आपल्या अडीअडचणीत आहे ही कोणच जाणून घेत नाही. मग आता बरेचशी ह्या तर रणांगणात म- माणसं उतरलीत, बक्कळ पैसा आहे. ह्याच्या अगोदर कुठे गेलते कामं करायला? बक्कळ पैसा आहे त्यांच्याकडे. आमच्याकडे काय पैशाची पावर नाही किंवा काय नाही. आम्ही सर्वसामान्य जनतेचा प्रश्न घेऊन मैदानात उतरत आहे.
खरं तर आज तुम्ही इथं कार्यक्रमाला आलता, काय वाटतं एकंदरीत डॉक्टर सगळ्या डॉक्टरांना एकत्र केलंय आणि तुमच्यासाठी चांगला कार्यक्रम ठेवला?
नाही, गोरगरिबांची जी इच्छा आहे की बाबा सर्वसामान्यातलं नेतृत्व आहे पुढं आलं पाहिजे.
पण लय वाखरी गटाची चर्चा सोलापूरचे बी बाहेर पलीकडे गेले,
असेल की बाबा, म्हणजे कसं आहे, सगळे सगळे नेत्यांचीच मुलं अशी पुढं आली पिढी, पण सामान्यातला नेता कोण नाही. मग लोकांची जी इच्छा आहे की डॉक्टर साहेबांनी पुढे येऊन नेतृत्व करावं.
तुम्ही त्या- त्यासाठी त्यांना पुढाकार केला.
खंबीरपणे उभा आहे त्यांच्या पाठीमागे.
खरं तर आज तुम्ही त्या ठिकाणी बघताय धावपळ तुमची दिसत होती आणि तुम्ही रोज, मी जसं मगाशी म्हणलं की तुमचा रोज संपर्क पाच ते दहा लोकांपाशी येतोय, जसं डॉक्टर असतील यांचा संपर्क तुम्ही एकदा त्यांच्यापाशी म्हणताय की आमची धावपळ आहे, डॉक्टरला आम्ही उभा करायचा प्रयत्न करतोय आणि पार्टीतून एकदा तिकीट मिळालं की त्या ठिकाणी विजयाच्या गोधडीकडे आम्ही जाऊ शकतो, याकडे कसं?
सर्व शेतकऱ्यांचं व सर्वसामान्य जनतेचीच इच्छा आहे डॉक्टर साहेबांनी निवडणुकीच्या रिंग रिंगणात उतरून सर्वसामान्याचा प्रश्न तिथपर्यंत पोहोचवलं पाहिजे असं सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. त्यामुळं साहेबांनी उतरून सर्वसामान्यांची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करावी अशी आमच्या सर्व टीमची इच्छा आहे. आणि साहेब आमच्या विनंतीला मान देऊन तयारी बी झालेत आणि ह्या पुढचा विजय आमचा निश्चित आहे. त्यामुळं आम्ही कुठलाही आमच्या मनात शंकेचा प्रश्न नाही. साहेबांचं काम अतिशय चांगलं आहे, थेट जनतेशी संपर्क आहे आणि वेळोवेळी साहेबांच्या वाढदिवसाचा अफाट खर्च असताना सुद्धा वेळोवेळी साहेबांनी असे अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यामुळे साहेबांचा विजय निश्चित आहे. साहेब वाखरी गटातून चांगल्या लीडनं निवडून येतील असं सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे.
खरं तर एका ठिकाणी आपण बघितलं की अनेक जण इच्छुक उमेदवार, खरं तर डॉक्टरांचं काम यापूर्वी सुद्धा पांडुरंग परिवाराशी निगडीत होतं. आज पांडुरंग परिवाराकडून त्यांनी तिकीट मागितलेलं आहे. नेत्यांच्या सोबत तुम्ही, डॉक्टर साहेबांसोबत तुम्ही जाताय, नेत्यांसोबत तुम्ही कैफियत मांडताय की आमचा मोठा वर्ग त्या ठिकाणी वाखरी गटात काम करतोय, त्याबद्दल नेत्याचं म्हणणं काय आहे?
नेत्यांची अतिशय चांगली इच्छा आहे, प्रतिकार बी त्यांचा चांगला आहे की बाबा तुम्ही जनतेशी थेट संपर्क ठेवा, शंभर टक्के तुम्हाला लढण्यासाठी आम्ही बळ देऊ असं नेत्यांची सुद्धा इच्छा आहे. आणि साहेबांच्या पाठीमागं मालक असतील किंवा सर्वच नेते असतील उभा राहतील अशी आम्हाला खात्री आहे.
तर ही होती डॉक्टर शशिकांत नाकटिळक यांची टीम. खरं तर या वाखरी गटासाठी सर्वसाधारण महिलेसाठी ही जागा उभा राहिली. त्यांच्या आईसाहेब त्या ठिकाणी यांच्या सर्वांच्या सहमतीनं त्या ठिकाणी रिंगणात आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर ही टीम कशासाठी एवढी सक्रिय झाली ते आपल्या यांच्याकडून जाणून घेतलं. रोज संपर्क असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जे डॉक्टर आहेत त्यांची एक टीम वाखरी गटात मोठी सक्रिय होते. त्यांचा त्या ठिकाणी असं म्हणणं आहे की आम्ही कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम न ठेवता शेतकऱ्यांना कोणत्या गोष्टीचा उपयोग होईल किंवा त्यांना भविष्यात कोणत्या गोष्टींना सामोरे जा, जा, जावं लागेल अशा गोष्टींचाच आम्ही कार्यक्रम इथून पुढे सुद्धा ठेवू. आणि आजपर्यंत सुद्धा अनाठाई खर्च टाळून त्या ठिकाणी आम्ही करत आलोय. आम्ही पुढच्या काळात सुद्धा बघणार आहे की डॉक्टरांना तिकीट उमेदवारी कशी मिळ- मिळते किंवा त्या उमेदवारी मागे जर उमेदवारी मिळाली तर या भागात त्यांचा नेमका विजय होण्यासाठी काय ही टीम करणार आहे ते पाहण्यासाठी आपण असणारच आहे. तुर्तास त्यांनी वेळ दिला आणि ही जी अ, जी काही चर्चेत असणारी ही उमेदवारी आहे ती कशामुळे चर्चेत आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं.